बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजची आढावा बैठक ही उद्याच्या आरसीएफच्या जनआंदोलनासंदर्भात होती. उद्या खरं स्टेट लेवलची माझी प्रेस देखील गेटवरती आहे. आरसीएफच्या प्रकल्पग्रस्तांचा गेले कित्येक वर्षाचा प्रश्न प्रलंबित बाकी आहे आणि आरसीएफमध्ये नवीन विस्तारीकरण येते, नवीन प्रकल्प येतोय. मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्याचे यांनी मला शब्द दिलेला आहे की येणाऱ्या विस्तारीकरणामध्ये बा जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना नोकरीमध्ये सामावून घेतलं जाईल. गेल्या सहा महिन्यात प्रकल्प जे विस्तारीकरण सुरू झालं आहे तर सहा महिन्यामध्ये आरसीएफ मॅनेजमेंटनी कुठल्या पद्धतीने निर्णय न घेतल्यामुळे उद्याचा दिवस उजाडला की उद्या आम्हाला आरसीएफच्या विरोधात निदर्शन आंदोलन करणं करावं लागत आहे. कारण आमच्या लोकांची तिथे जागा त्या ठिकाणी गेली आहे. अनेक भूमिपुत्र आहेत की ज्यांची जागा गेली आहे, आज पण नोकऱ्या लागलेल्या नाही आहेत. आणि तसं बोलत एकशे एक्केचाळीस फक्त प्रकल्पग्रस्त बा बाधित शिल्लक आहेत. मला असं वाटतं नवीन येणाऱ्या प्रकल्पामध्ये त्यांना त्याच्यामध्ये सामावून घ्यावं ही आमची अधिकृत मागणी आहे. आणि राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, याच्यामध्ये आम्ही वेळोवेळी निवेदनाच्या माध्यमातून भूमिका मांडली आहे. केंद्रीय मंत्री जे पी नड्डांना मी दोन वेळा भेटलो, मुख्यमंत्र्यांचं निवेदन पत्र घेऊन आम्ही गेलो, जेव्हा त्यांनी स्पष्ट पत्रावर लिहिलं आहे की येणाऱ्या एक्सपान्शनमध्ये जे बाधित पूर्व पी पीना घ्या. आणि म्हणून आमचा येणाऱ्या प्रकल्पाला नक्की पाठिंबा आहे, जिथे जिथे प्रकल्प त्याला पाठिंबा नक्की आहे, पण त्याच्यामध्ये जे बाधित शेतकरी आहेत प्रकल्प त्यांना नोकरी मिळायला पाहिजे, आमची भूमिका काय. आता कालच्या आमच्या जिल्हा प्रमुख राजा केणी त्या ठिकाणी रोजगार मेळावा घेतला. मला असं वाटतं साडेतीन हजार लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग दिला, विविध कंपन्या त्या ठिकाणी उपस्थित होत्या आणि मग अडीच हजार लोकांना त्यांनी त्याच्यामध्ये अपॉइंटमेंट लेटर दिलं. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, अचिव्हमेंट आहे आणि मग सक्सेस मेळावा आहे तो रोजगार मेळावा. आणि त्या दृष्टीने जिल्हा प्रमुखांचा प्रयत्न असतील आणि विशेषतः तरुणांना न्याय देण्याची भूमिका त्यांनी चोख बजावली असं माझं मत आहे. उद्याचं जे आंदोलन आहे तो गेल्या कित्येक वर्षाचा माझा प्रलंबित प्रश्न आहे. त्याच्यामध्ये माझे स्थानिक प्रश्न आहेत, माझ्या कोळी बांधवांचा जे अक्षर सांडपाणी आहे जो त्याच्यातनं पाईपलाईन गेली आहे ती चॅनलमध्ये असल्यामुळे होड्यांना लागून ते होड्यांचं नुकसान होते. अनेक माझे कोळी बांधव त्याच्यामध्ये नुकसानग्रस्त झालेले आहेत. त्याच्या न्यायाची लढाई आहे आणि ती जेटी आरसीएफने कबूल केली होती. डीप समुद्रामध्ये त्या ठिकाणी माल उतरवून चढवण्यासाठी जेटी, त्याचं एक आंदोलन आहे. विविध प्रश्न आहेत. खरं तर इथल्या विकास कामांच्या बाबतीमध्ये आरसीएफने खरंच लोकांना पानं पुसले तोंडाला, अशा सगळ्या भूमिका घेऊन उद्या आम्ही सगळेच लोक, सगळेच नेते मंडळी रस्त्यावरची लढाई लढणार.